ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आयोजित करण्यात येणाऱ्या एकतीसाव्या ठाणे वर्षा मॅरेथॉनसाठी आपण इथे त्याची माहिती देण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मधल्या कालावधीमध्ये आपण ही मॅरेथॉन आपण आयोजित करू शकलो नव्हतो. कोविडचा कालावधी होता, बंद झाली नव्हते. पण यावेळेला आपण सहा वर्षानंतर एकतीसाव्या ठाणे वर्षा मॅरेथॉनचं आयोजन करीत आहोत आणि तोच जोश, तोच उत्साह अशा मोठ्या ह्याच्यामध्ये आपण ही स्पर्धा आयोजित करतोय. दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय आमदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेला प्रारंभ होणार आहे आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या सगळ्या ज्या विविध गटातल्या स्पर्धांची सुरुवात होणार आहे. जसं मी सांगितलं की सहा वर्षानंतर ही स्पर्धा होते आहे, त्याच्यामुळे जो उत्साह आधी होता तसाच पद्धतीचा होता, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त उत्साह यावर्षीच्या स्पर्धेमध्ये असावा त्या दृष्टीने आम्ही महापालिकेच्या वतीने आम्ही पूर्णतः तयारी करतोय. यावर्षी जे आमचं घोषवाक्य आहे की मॅरेथॉन ठाण्याची आणि ऊर्जा तरुणाईची, म्हणजे तरुण मंडळी, ठाण्याचे तरुण ठाणेकर ह्या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावेत अशा पद्धतीचं आमचं नियोजन सुरू आहे आणि आतापर्यंत खूप चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे. साधारणपणे आम्ही पंचवीस हजारापर्यंत म्हणजे धावपटू ह्या स्पर्धेमध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा, परंतु कालपर्यंत आमचा जो आकडा होता तो आकडा बघितल्यानंतर पंचवीस हजाराची आमची जी अपेक्षा आहे ती कदाचित वाढून तो आकडा अजून वाढू शकतो. असे एकूण प्रतिसाद आम्हाला धावपटूंचा आणि सगळ्या ठाणेकरांकडून, बाहेरच्या लोकांची मेन स्पर्धा आहे एकवीस किलोमीटरची, त्याच्यामध्ये बाहेरच्या धावपटूंचाही तशाच पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. मी जसं म्हटलं की आपण विविध पाच गटामध्ये आपण बारा गटांमध्ये ह्या स्पर्धा घेतोय. त्यातल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी एक वेगळा गट आहे. नंतर यावेळेला आपण कॉर्पोरेट रन म्हणजे याच्यामध्ये महापालिका अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यासाठी आपण एक किलोमीटरची कॉर्पोरेट रन ठेवण्यात आले आहे. आणि याच्यामध्ये आमचं सगळ्यांना आमचे आमचे अधिकारी धावतीलच धावतील, परंतु आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत तेही मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आपण प्रत्येकाला केलेलं आहे. जसं मी म्हटलं की हा उत्साह मोठ्या प्रमाणात तिथे दिसायला पाहिजे, तरुणांमध्ये दिसायला पाहिजे, जे धावपटू असतील त्यांच्यामध्ये दिसायला पाहिजे, किंवा जी लोक सहभागी होणार आहेत ही स्पर्धा बघण्यासाठी त्यांच्यामध्ये हा उत्साह संचारला पाहिजे. त्यासाठी आम्ही झुंबाचं आयोजन केलेलं आहे की जेणेकरून तो माहोल त्या दिवशी तयार होईल. सकाळी आपण सकाळी साडेपाच पासूनच झुंबाचं तिथे आपण नियोजन केलेलं आहे, जेणेकरून तो उत्साह आणि तो जोश आपल्याला दिसू शकेल. दरवर्षीप्रमाणे महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी जे सहभागी होणार आहेत त्यासाठी परिवहनच्या बसेसची आपण व्यवस्था केलेली आहे. यावर्षी सुद्धा तेवढ्याच मोठ्या संख्येने आमचे विद्यार्थी सहभागी विविध गटामध्ये सहभागी होत आहेत. विशेष लोकल सेवा आपण जसे दरवर्षी म्हणजे आता गेल्या जसे आपण वर्षा मॅरेथॉनसाठी लोकल सेवा जे बाहेरून जे लोक येत आहेत, म्हणजे अंबरनाथ, बदलापूर तिकडून जी लोक सहभागी, जे धावपटू सहभागी होतात, खेळाडू सहभागी होतात, त्यांच्यासाठी आपण रविवारी दिनांक दहा रोजी सकाळी पाच वाजता बदलापूर ते ठाणे व दुपारी एक वाजता ठाणे ते बदलापूर अशी विशेष लोकल सेवेचं सुद्धा आपण आयोजन केलेलं आहे. तसे आपण रेल्वेला विनंती केली, त्यांनी ती आमच्या विनंतीला मान दिलेला आहे. आठ ऑगस्ट रोजी आपण बीप एक्सप्लोर करतोय की एकवीस किलोमीटर पुरुष व महिला गट अठरा वर्षाकडे वर्षावरील दहा किलोमीटर स्पर्धेसाठी नोंदणी केलेल्या स्पर्धकांना खुल्या गटाचे टी शर्टचे अनावरण म्हणजे बीप एक्सपो व चेस्ट नंबरचे वाटप दोन दिवस अगोदर करण्यात येणार आहे, जेणेकरून ऐन वेळेला कुठल्याही खेळाडूला चेस्ट नंबर मिळाला नाही किंवा टी शर्ट मिळाला नाही अशी त्यांची गैरसोय होऊ नये, त्यासाठी दोन दिवस आधीच आपण हे बीप एक्सपोचं आयोजन केलेलं आहे. मी जसं म्हटलं की माननीय उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते ह्या स्पर्धेचं म्हणजे फ्लॅग ऑफ होईल. तसेच सगळे आमचे माननीय सन्माननीय खासदार, सन्माननीय सर्व आमदार आणि आमचे जे आजी माजी सगळे पदाधिकारी असतील, माजी पदाधिकारी महापालिकेचे, ते सगळे या निमित्तानं उपस्थित राहावे अशी आपण सगळ्यांना विनंती केलेली आहे. विजेत्यांसाठी जसं म्हटलं की एकूण दहा लाख अडतीस हजार रुपयाची पारितोषिकं मोठ्या प्रमाणात आपण पारितोषिक ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पहिलं पुरस्कार आहे तो एक लाखाचा आहे. म्हणजे एकवीस किलोमीटर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचा पुरस्कार महिला आणि पुरुषांसाठी एक लाखाचा पुरस्कार आहे. अशी मोठी रक्कम आपण ठेवलेली आहे. त्याचबरोबर छोटे मोठे एकूण असून दहा लाख अठ्ठा अडतीस हजार नऊशे एवढी रोख बक्षीस आपण ह्या स्पर्धेसाठी ठेवलेली आहे. पहिल्या तीन गटातील स्पर्धा राज्यस्तरीय असून एकवीस किलोमीटर गटातील पुरुष व महिला विजेत्यांसाठी एक लाखाचं, दुसरं बक्षीस पंच्याहत्तर हजार, तिसरं बक्षीस पन्नास हजार आणि चौथे बक्षीस तीस हजार अशी आहे. त्याशिवाय पाच ते दहा पर्यंतच्या विजेत्यांसाठीही आकर्षक रोख पारितोषिके व चषक आपण ठेवलेले आहेत. दहा किलोमीटर अठरा वर्षाखालील खुल्या गटातील स्पर्धा खारेगाव ते कोपरी मार्गे महापालिका भवन अशी असून स्पर्धेसाठी पहिले पारितोषिक पंचवीस हजार, दुसरे वीस हजार, तिसरे पंधरा हजार आणि चौथे दहा हजार अशी व पाच ते दहा पर्यंतच्या विजेत्यांसाठी आकर्षक रोख पारितोषिके आपण आणि चषक देण्यात येणार आहे. दहा किलोमीटर अठरा वर्षाखालील मुलांसाठी, आधी तो अठरा वर्षावरील खुला गट होता, वर्ष अठरा वर्षाखालील मुलांसाठी असलेली स्पर्धा महापालिका भवन येथून सुरू होणार असून मिलेनियम टोयोटा इथे समाप्त होणार आहे. या स्पर्धेसाठी पहिलं पारितोषिक पंचवीस हजार, दुसरं वीस हजार, तिसरं पंधरा हजार, चौथं दहा हजार आणि पाच ते दहा पर्यंतच्या विजेत्यांसाठी म्हणजे पुढचं पाचवं सहावं दहा पर्यंत असे आपण एक उत्तेजक पारितोषिक आपण रोख पारितोषिक ठेवलेले आहे.
दहा किलोमीटर पंधरा वर्षावरील मुलींसाठी खुला गट स्पर्धा महापालिका भवन येथून सुरू होणार असून हिरानंदानी इस्टेट येथे समाप्त होणार आहे. ह्या स्पर्धेसाठी सुद्धा पंचवीस, वीस, पंधरा, दहा आणि परत चार ते दहा उत्तीर्ण स्पर्धकांसाठी आपण रोख पारितोषिक आणि चषक ठेवलेला आहे. पंधरा वर्षाखालील मुले व मुली दोन गटांसाठी पाच किलोमीटर अंतराची स्पर्धा महापालिका भवन येथून सुरू होऊन ती स्पर्धा मासाहेब मीनाताई ठाकरे चौक येथे समाप्त होणार आहे. ह्या ह्या स्पर्धेसाठी पहिले पारितोषिक आठ हजार, दुसरे सहा हजार, तिसरे पाच हजार पाचशे, चौथे पाच हजार व पाच ते दहा पर्यंतच्या विजेत्यांसाठी विशेष उत्तीर्णांत रोख पारितोषिक आणि चषक ठेवलेलं आहे. बारा वर्षाखालील मुले व मुली दोन गटांसाठी तीन किलोमीटरची स्पर्धा आहे. या दोन्ही गटांसाठी पहिल्या ते चौथ्या क्रमांकासाठी अनुक्रमे पाच हजार पाचशे, पाच हजार, तिसरं चार हजार पाचशे, चौथं तीन हजार पाचशे व पाच ते दहा या पुढच्या क्रमांकासाठी विजेत उत्तीर्णांत रोख पारितोषिकांची आणि चषकांची आपण हे केले आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीचे हे वेगवेगळे गट आहेत. आतापर्यंत या स्पर्धेमध्ये एकूण जो नोंदणी झालेली आहे ऑनलाईन ऑफलाईन ती साधारणपणे अठरा हजारच्या वर आहे. अजून हा प्रतिसाद वाढू शकतो. अजून साधारणपणे आपण दोन दिवस आधी याची नोंदणी आपण बंद करतोय, त्यामुळे अजून ही संख्या मी जसं म्हटलं आमची आमची अपेक्षा आहे पंचवीस हजारापर्यंत धावपटू ह्या स्पर्धांमध्ये विविध गटांमध्ये सहभागी होऊ शकतील. परंतु ज्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला मिळतो, ज्या पद्धतीचा उत्साह नागरिकांना खेळाडूंकडून होतोय, तर पंचवीस हजाराच्या पुढे हा आकडा जाऊ शकतो. त्या दृष्टीनं आम्ही नियोजन करत आहोत. आपण यावेळेला दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपंग जे दिव्यांग आहेत त्या दिव्यांगासाठी एक वेगळा गट आपण ह्या मॅरेथॉनमध्ये ठेवलेला आहे की ते सुद्धा ह्या ह्याच्या मॅरेथॉनमध्ये सहभागी होऊ शकतात.
साहेब, इथं दहा तारखेला मॅरेथॉन आहे, तर खड्डेमुक्त मॅरेथॉन होईल का?
आणि या निमित्तानं आपण जो ह्या मॅरेथॉनचा टीजर आहे तो टीजरचाही आपण अनावरण करतोय. आपण तो टीजर सगळ्यांनी बघूयात.
एक सरकार साहेब परत लावा ना, परत लावा ना सर, साहेब परत लावा ना जरा.
ठाणे वर्षा मॅरेथॉन.
हा पहिल्यापासून.
ठाणे वर्षा मॅरेथॉन दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी ठीक सहा वाजता टीएमसी चौक, पाच पथारी, ठाणे येथे. मॅरेथॉन ठाण्याची, ऊर्जा तरुणाईची.
प्रकाशन आहे.
हा टीजर होता. ह्या स्पर्धेनिमित्तानं थोडंसं सोशल मीडिया बाकीच्या ठिकाणी हा
माईक जरा जवळ घ्या.
ए थांब ना, ए प्रकाशन आहे, थांब ना जरा. सगळं झाल्यावर विचार ना. नाही, इकडे तिकडे मागे आवाज नाही ना. आवाज कसं आहे? आधीच लावून देते. नाही, लाईट चालू होतो. दिसणार ना ते. लाईट लगाव. थांबा थांबा थांबा, होते.
सांगतो की त्यांना. नाही नाही, सांगितलं. नाही नाही, अरे काल भेटून गेला राजा.
सगळे सगळे लाईट लाव ना, लाईट लाव ना.
सर जवळ आहे जरा.
प्राची मॅडम थोडं.
लाव
थांबा सर. साहेब जरा खाली जरा.
साहेब एक मिनिट हा. साहेब एक मिनिट. मला बाईट घे चल.
थांब ना जरा.
काय करायचंय?
अरे अजून एक पाकिट आहे. हा पाकिट आहे.
हे आपणच जाम
साहेब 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 दोन मिनिट थांबा, ह्याला जाऊ द्या, त्याला जाऊ द्या पहिले, ह्याला जाऊ द्या.
ते आलेत बघा.
मेसेज टाक.
पळायचे.
पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी कोण
हा सर.
चल क्लोज. एक मिनिट सर, एक मिनिट.
जरा आवाज. सर एकदा सर सर इकडे या बाजूला.
Okay.
Thank you sir.
घ्या, दुसरं घ्या.
खेळाडूंना जे जे खेळाडू सहभागी होतात त्यांसाठी एक डाएट फूड
हो जरा एक मिनिट सर सर सर.
असू द्या, असू द्या.
एक डाएट फूड म्हणून म्हणजे कुठल्याही तेलकट किंवा बाकी न देता एक चांगलं असं आरोग्यपूर्ण असं आपण त्या सगळ्या त्यांना देतो आहोत. याच्यामध्ये राजगिरा लाडू आहे, चिक्की आहे आणि प्रोटीन्स आहे, जेणेकरून त्यांचा उत्साह आणि एनर्जी त्यांना मिळू शकेल.
तर प्रोटीन्स मध्ये काय सर?
हा, प्रोटीन जे असतं,
प्रोटीन्स मध्ये काय?
चिक्की.
प्रोटीन प्रोटीन
I know protein.
प्रोटीनमध्ये प्रोटीनच असेल.
सप्लिमेंट नाहीये.
चिक्की.
चिक्की असेल.
मध्ये बोललंच पाहिजे ना.
सर, जे राज्यस्तरीय गट आहे, सिनियर वुमन्स असेल, मेन्स असेल, चाळीस तर प्रत्येक गटात किती किती एंट्री झाले?
त्याची बाकीच्या कॅटेगरी झाली का?
म्हणजे बारा वर्षाखालील मुले आता अडीच हजार आहेत, बारा वर्षाखालील मुले
नाही ना, मग आता आहे ना.
मेन कॅटेगरी ज्या आहेत
मेन कॅटेगरीमध्ये टोटल आतापर्यंत अठराशे पन्नास एंट्री झाले.
मॅडम, आम्हाला पण सांगा ना इकडे.
ते ओपनली सांगतो, ओपनली सांगतोय, ओपनली सांगतोय. याच्यामध्ये आता ऑनलाईन मध्ये एकूण आता बारा वर्षाखालील मुले अडीच हजाराच्या वर आहेत.
बाजूला
मुले बारा वर्षाखालील मुली दोन हजाराच्या वर आहेत. पंधरा वर्षाखालील मुले पाच किलोमीटर साडेचार म्हणजे पाच हजाराच्या आसपास आहे.
Excuse me, hello.
पंधरा वर्षाखालील मुली याची तपशील मी देतोय, प्रेस नोटमध्ये असतील, परंतु तुमच्या माहितीसाठी मी सांगतोय आता पंधरा वर्षाखालील मुली पाच किलोमीटर चार हजारच्या वर पुढे ऑनलाईन नोंदणी झालेल्या आहे. ज्येष्ठ नागरिकांमध्ये साधारणपणे दोनशेच्या आसपास हे झालेले आहे. ज्येष्ठ नागरिक महिला पुरुष साधारणपणे शंभरच्या आसपास हे झालेले आहेत. कॉर्पोरेट झोनमध्ये आतापर्यंत एकशे चाळीस लोकांची नोंदणी झालेली आहे, पण ही नोंदणी ऑन the spot वाढू शकते, कारण का तो रन अधिकारी आणि पण हे ऑनलाईन झालेली आहे, पण बाकीचं काय आमचे अधिकारी लोकप्रतिनिधी सगळेच याच्यामध्ये सहभागी होणार, ही संख्या वाढू शकते.
खुला गटात आता ऑनलाईन खुला गट एकवीस किलोमीटर सहाशे दहा आतापर्यंत नोंदणी झालेली आहे. ऑनलाईन खुला महिला गट एकवीस किलोमीटर एकशे नव्वद धावपटूंची नोंद झालेली आहे. अठरा वर्षावरील पुरुष दहा किलोमीटर सातशे तीस आणि सोळा वर्षावरील महिला दहा किलोमीटर तीनशे वीस आतापर्यंत ही कालची आकडेवारी आहे. अजून ही नोंदणी सुरू असल्यामुळे ही आकडा अजून मोठ्या प्रमाणात वाढू शकतो.
त्यांच्या राहण्याची वगैरे व्यवस्था करणार का आपल्या?
दरवर्षी आपण जशी व्यवस्था करतो दर मॅरेथॉन आपण ते सगळी तशीच व्यवस्था यावर्षी आहे. त्यामुळे नवीन असं काही हे नाहीये. जी
दुसरा एक प्रश्न की एक शर्यत खारेगाववरून सुरुवात होणार आहे, तर त्याच्यासाठी मुलांना इकडे बोलवून तिकडे नेणार की सगळ्यांना तिकडे होणार?
तिकडेच जातील, तिकडेच जातील.
सर, वर्षा मॅरेथॉन मध्ये सिने कलाकार येणार आहेत यावर्षी?
येथील आमचा प्रयत्न आहे की मॅक्सिमम सिने कलाकार यावे. निदान ठाणेकर जे कलाकार आहेत त्यांनी आम्ही ऑलरेडी त्यांच्याशी त्यांच्या संपर्कात आहोत. आता कोण किती आहे ते प्रत्येकाची वेळा व्यस्त असतात, त्यांचं शूटिंग, त्यांचे अनेक गोष्टी असू शकतात, परंतु आमचा प्रयत्न आहे की येतील.
सर, किती शर्यतींचे रूट चेंज केलेले आहेत?
फक्त एकवीसचा थोडाफार चेंज केलेला आहे आणि आणि रूटला आम्ही राज्य अथलेटिक असोसिएशनकडून मान्यता पण घेतलेली आहे. त्यांच्या मान्यतेनेच आपण केलेलं आहे. स्वतः
सर, रूट चेंज करणं करणं मार्ग काय, म्हणजे कारण काय?
जशी जशी आवश्यकता आहे आणि ही प्रत्यक्ष आम्ही नाही करत, ते टेक्निकल टीम असते, राज्याची असते आणि जिल्हा अथलेटिक्स असोसिएशन ते ठरवतात. आम्ही फक्त त्यांना ज्या पद्धतीची यंत्रणा त्यांना हवी असते त्या पद्धतीने आम्ही त्यांना सपोर्ट करतो.
सर, टोटल बजेट किती आहे आणि
Sir, uneven sir uneven roads आहेत सर, कसे टॅकल करणार आहे त्याच्यावर तुम्ही? कारण की ट्वेंटी वन किलोमीटर दहा किलोमीटर.
तर मला तर वाटतं की आपण आता ठाणे शहरामधल्या ज्या सगळ्या स्पर्धा आहेत तिथे सगळ्या ठिकाणी आपण सिमेंट कॉन्क्रीटचे रोड केलेले आहेत. फक्त एकवीस किलोमीटर जे आहे त्याची आम्ही पाहणी केलेली आहे पोलिसांसमेत. ती सगळी व्यवस्था जसं दर मॅरेथॉनला आम्ही खड्डेमुक्त मॅरेथॉन जशी असते तशाच पद्धतीचे मॅरेथॉन यावर्षी होईल, याच्यामध्ये काहीच दुमत नाहीये. यामध्ये कुठलीही शंका येण्याचं काही कारण नाही.
सर, टोटल बजेट किती आहे, महापालिका किती खर्च करणार आणि स्पॉन्सरशिप किती आहे?
हा
स्पॉन्सरशिप कसं होतं की आपण ह्या म्हणजे भव्य प्रमाणात ही स्पर्धा आपण सहा वर्षांनी करतोय, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात ही स्पर्धा घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. स्पॉन्सरशिप म्हणजे काय होतं की आपण म्हणजे टी शर्ट्स असतील किंवा बाकीच्या गोष्टी त्यासाठी स्पॉन्सरशिप घेतोय. पुरस्काराची रक्कम आहे ती महापालिकेची आहे ती अजून आत्ता अजून हे केलेलं आहे, पण साधारणपणे आमचं एक कोटीच्या आसपास हा खर्च जातो.
सर, टोटल किती खर्च होतोय मॅरेथॉनवर?
म्हणजे पुरस्काराचीच रक्कम साधारणपणे दहा अकरा लाखाच्या घरात आहे. स्टेज आहे, टी शर्ट्स आहेत, लोकांचं पंचांचं मानधन जे राज्य अथलेटिक असोसिएशन ठरवतं त्याप्रमाणे आहे.
महापालिकेने बजेट कितीचं ठेवलं?
महापालिकेचं बजेट जसा जेवढी आवश्यकता आहे तेवढं बजेट ठेवलेलं आहे आम्ही.
नाही, म्हणजे अंदाजे काय
त्याची काय जेवढी लागेल तेवढी आपण करतोय ते.
करणार महापालिका?
हा, म्हणजे बजेटसाठी कुठलेही महापालिका करणार.
म्हणजे स्पॉन्सर नाही मिळाले तरी महापालिका करणार.
आम्ही डिक्लेअर केली आता तर स्पॉन्सरशिपवर आम्ही अवलंबून नाही, पण स्पॉन्सरशिप मिळाली तर चांगली गोष्ट आहे, नाही मिळाली तर स्पर्धा होणार.
तर टोटल किती स्पर्धक झाले?
आतापर्यंत अठरा हजाराच्या वर आतापर्यंतची ऑनलाईन नोंदणी आहे. अजून आपण आठ तारखेपर्यंत नोंदणी आपण सुरू ठेवतोय, त्याच्यामुळे ही संख्या पंचवीस हजारच्या पुढे जाऊ शकते.
सर, मॅरेथॉनचा खर्च आणि उपलब्ध निधी याच्यात थोडी तफावत होती, ती दूर झाली का?
म्हणजे आता मला वाटतं पण म्हणजे ही ठाणे महापालिका एकमेव महापालिका महाराष्ट्रातली की खेळांवर ही सगळ्यात जास्त, मला वाटतं की आता किती आपल्या स्पर्धा वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, अठ्ठावीस विविध महापुरुषांच्या स्पर्धा, म्हणजे आपण वेगळ्या वेगळ्या स्पर्धा घेतोय. मला वाटत नाही की कुठलीही महापालिका राज्यातली अशा पद्धतीच्या स्पर्धा खेळावर खर्च करते. त्याच्यामुळे बजेट हा खेळांसाठी कधीच आमचा मुद्दा राहिला नव्हता यापूर्वी आणि यापुढे राहणार नाहीये.
पण जी तरतूद आहे तीस लाखांची, ती कमी पडत असं काहीतरी मुद्दा आहे काहीतरी.
होईल ना, तरतूद कमी पडली तरी महापालिका आपण ते त्याची प्रोव्हिजन करू शकतो.
एकच बूम ठेव.
जेवढी आवश्यक निधी जो आहे तो आपण उपलब्ध करू. त्यासाठी निधीमुळे कुठलीही कुणाची कशाची गैरसोय होणार नाही.
करू बंद.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट अशी ठाणेकरांसाठी की आपण सहा वर्षानंतर ठाणे वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. ही स्पर्धा, ही मॅरेथॉन भव्य दिव्य प्रमाणात व्हावी अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे. त्याच्यामुळे आपण त्याचं नियोजनही तसंच पद्धतीने केलेलं आहे की एकतीसावी ही वर्षा मॅरेथॉन आहे. ती मॅरेथॉन ठाणेकरांना एक नवीन ऊर्जा देणारी असो म्हणून आमचं हे स्पर्धेचं घोषवाक्यही असंच आहे की मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांनी सहभागी व्हावा असं आमचा आमचं नियोजन आहे. आणि ह्यासाठी ह्या स्पर्धेच्या यशस्वीसाठी जे ज्या काही गोष्टी करायच्या आहेत या सगळ्यांचं नियोजन आतापर्यंत झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या स्पर्धेमध्ये जे धावपटू सहभागी होणार आहेत त्यांची त्यांचा प्रतिसादही खूप चांगला आहे, अगदी ओव्हरफ्लो आहे. आतापर्यंत कालपर्यंतची जी आकडेवारी होती आमची, जवळपास अठरा हजाराच्या वर धावपटूंनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. विविध आठ गटांमध्ये ही स्पर्धा होते. यावर्षी आपण दिव्यांगांसाठी पण वेगळा गट करतोय. कॉर्पोरेट गट हा आपल्या सगळ्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधींसाठी निर्माण केलेला आहे. अशा चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आहे. सुरुवातीला उत्साह, लोकांमध्ये उत्साह निर्माण व्हायसाठी आम्ही झुंबाचं आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीची आपण ही स्पर्धा अतिशय नेटकी आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न व्हावी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून स्पर्धेला सुरुवात होईल आणि विविध गटांच्या स्पर्धा त्याच्यानंतर सुरुवात होईल. जवळपास दहा लाखपेक्षा जास्त रोख पारितोषिकं ह्या स्पर्धेसाठी आपण ठेवलेले आहेत आणि त्याच्या पुढे उत्तेजनासुद्धा रोख पारितोषिकं आणि चषक अशा मोठ्या प्रमाणात आपण निधी यावेळेला आपण रोख पारितोषिकांवर खर्च करतोय. त्याच पद्धतीचं बसेस, विद्यार्थ्यांसाठी बस सेवा असेल, राहण्याची सेवा असेल, जे जे मोठ्या मेन स्पर्धामध्ये जे खेळाडू सहभागी होत आहेत त्यांच्यासाठी डाएट फूड असेल, अशा सगळ्या पद्धतीचं आपण आयोजन केलेलं आहे, जेणेकरून कुणाचीही गैरसोय होणार नाही. आज आपण या निमित्ताने टी शर्ट, ह्या स्पर्धेचा टी शर्ट आहे जे आपण स्पर्धकांना देणार आहोत त्याचंही लॉन्चिंग केलेलं आहे. त्याचबरोबर स्पर्धेचा टीजर जे आहे तो टीजरही या निमित्तानं आपण लॉन्च केलेला आहे.
सर, सिने सिने कलाकार वगैरे दरवर्षी येत असतात.
सिने कलाकार दरवर्षीप्रमाणे यावर्षी उपस्थित राहतील. जास्तीत जास्त सिने कलाकार उपस्थित राहावे असा आमचा प्रयत्न राहणार आहे.
काय आवाहन करा ठाणेकर नागरिकांना?
मी एवढं सगळ्यांना ठाणेकरांना मनापासून आवाहन करतो की सहा वर्षांनी ही स्पर्धा होते, ह्या स्पर्धेचा जोश आणि उत्साह अगदी तसाच आम्ही ठेवणार आहोत. त्यासाठी मोठ्या संख्येने ह्या स्पर्धेमध्ये नागरिकांनी सहभागी व्हावं आणि जे स्पर्धा नागरिक सहभागी होत नसेल त्यांनी ह्या स्पर्धेसाठी आपली उपस्थिती लावावी आणि हा सोहळा, ही मॅरेथॉन अतिशय भव्य दिव्य करावी असं मी आवाहन ठाणेकरांना करतो.